रस्त्यावरच पेटली रंगांचे डबे घेऊन जाणारी गाडी. बोथा घाटात देव्हारी फाट्याजवळ सकाळी घडली घटना. खामगावकडे जाणाऱ्या एका टाटा एंट्रा गाडीने बोथा घाटात पेट घेतल्याची घटना आज 3 एप्रिलला सकाळी उघडकीस आली. सातगाव मसला येथील शिवाजी घोरपडे हे रंगाचे डबे घेऊन बुलढाण्याकडून शेगावकडे जात असताना आज 3 एप्रिलच्या सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास केमिकलने भरलेली ही टाटा एंट्रा MH 28 BB 4297 क्रमांकाची गाडी देव्हारी फाट्याजवळ गतिरोधकवरून उसळल्याने स्पार्किंग झाली व गाडीत असलेल्या रंगाच्या डब्यांनी पेट घ्यायला सुरुवात केली. ड्रायव्हरच्या हे लक्षात आल्यानंतर तो गाडीच्या बाहेर पडला आणि दोन्ही बाजूंनी येणाऱ्या वाहनांना थांबवले. पुढच्या काही क्षणातच सदर गाडीतून आगीचे लोळ उठले व गाडीमधून काळा धूर संपूर्ण घाटात पसरला. घटनेनंतर ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला.